शिवछत्रपतींच्या पदस्पर्शानं आणि बाजीप्रभूंच्या पराक्रमानं पावन झालेल्या पन्हाळा ते पावनखिंड या मार्गावर शिवछत्रपतींच्या आणि बाजीप्रभूंच्या घोषणांनी आसमंत दुमदुमून निघत आहे. मुंबई, पुणे तसेच इचलकरंजी, कोल्हापुरातील विविध गिरीभ्रमण संघटना संस्थांचे हजारो युवक युवती आणि लहान मुले मुली मुसळधार पावसाच्या साक्षीनं या ऐतिहासिक मार्गावर पदभ्रमंती करत आहेत. शिवछत्रपतींच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या वाटेवर चालताना एक विलक्षण अनुभूती येत असल्याची भावना या पदभ्रमंतीमध्ये सहभागी झालेल्या ट्रेकर्सनी Maharashtra Janman Vartaशी बोलताना व्यक्त केली.
या मार्गाने गेले, या मार्गाने आम्ही जाण्याचा प्रयत्न करतो आणि ही वाट ऐतिहासिक वाट आहे. या वाटेवर छत्रपती गेले, एक पदस्पर्शानं पावन झालेली वाट आहे. त्या वाटेने जाण्याचा एक प्रयत्न करतोय आम्ही. त्यामुळे पन्हाळगडावरून निघालोय, मसाई पठार, खोतवाडी, त्याच्यानंतर कर्तवाडीत मुक्काम आहे. कर्तवाडीतून पुढं मग माळेवाडी, पाटेवाडी करत पांढरपाणी आणि पावनखिंडीला जाणार.
पन्हाळा ते विशालगड असा मधला जो पावनखिंडचा प्रवास आहे तो आम्ही ॲज अ ट्रेक म्हणून करतो आहोत. आम्ही सकाळी 8:30 वाजता निघलो होतो. आता मगाशी लंच वगैरे करून तर पुन्हा पुढची वाटचाल आम्ही चालू केली.
कसा अनुभव आहे ट्रॅकचा?
खूप मस्त चालू आहे. खूप वेगवेगळ्या गोष्टी एक्सप्लोअर करायला भेटत आहेत. वातावरण सुद्धा असं खूप नैसर्गिकरित्या खूप सुंदर चालू आहे. खूप मस्त वाटतं.